हॅलो, माझ्या घरातल्या बाथरूममध्ये एक सुटकेस ठेवली आहे. त्या सुटकेसमध्ये एक मृतदेह आहे माझ्या बायकोचा. तुम्ही प्लीज पोलिसांना हे सांगा आणि ती बॅग त्यांच्या ताब्यात द्या. गुरुवारी संध्याकाळी छत्तीस वर्षाच्या राकेश खेडेकरनं बँगलोरमधल्या त्याच्या घर मालकाला हा फोन केला होता. या फोननंतर घर मालकानं लगेचच ही माहिती बँगलोर पोलिसांना दिली आणि पोलिसांनी राकेशची बत्तीस वर्षीय पत्नी गौरी सांबरेकरचा मृतदेह ताब्यात घेतला. पोलीस राकेशचा शोध घेत होते तेव्हा राकेश साताऱ्यातल्या शिरवळमध्ये बेशुद्धावस्थेत असल्याचं पोलिसांना कळलं. राकेशनं आपल्या पत्नीच्या हत्येची कबुली दिली. बायकोची हत्या केल्यावर राकेशनंही स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं त्याच्यावर उपचार करून त्याला बँगलोर पोलिसांकडून नेण्यात आलंय. आता हे प्रकरण बँगलोरमध्ये घडलं असलं तरी राकेश आणि गौरी हे दोघंही मुंबईतील, त्यामुळे या प्रकरणाची सध्या मोठी चर्चा होते. राकेशनं आपली बायको गौरीची हत्या का केली? हत्या झाल्यानंतर त्यानं नेमकं काय केलं? याबाबत पोलीस आणि त्याच्या घरच्यांकडून काय सांगण्यात आलंय त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही बघताय bolbhidu. Rakesh Khedekar हा मुंबईतल्या जोगेश्वरीचा, तर gauri sambrekar ही पालघरची. या दोघांचंही दोन वर्षांपूर्वी लग्न झालं. गौरी ही राकेशची सख्खी आत्तेबहीण, पण नात्यात असले तरी या दोघांचं लव्ह मॅरेज होतं. I T engineer असलेला राकेश मुंबईत एका I T कंपनीत काम करतो, तर गौरी मास मीडिया क्षेत्रात जॉबला होती. पण राकेशला नुकतीच बँगलोरच्या हिताशी सिस्टीममध्ये नोकरी लागली. सिनियर प्रोजेक्ट कोऑर्डिनेटर म्हणून तो या कंपनीत जॉईन झाला. त्यासाठी गेल्याच महिन्यात म्हणजे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये हे दोघंही बँगलोरला शिफ्ट झाले. बँगलोरमधल्या हुलीमावू जवळच्या डोडाकम्मनहळ्ळी इथल्या एका इमारतीत पहिल्या माळ्यावर त्यांनी ड्युप्लेक्स फ्लॅट भाड्यानं घेतला. राकेशचं वर्क फ्रॉम होम असल्यामुळं तो दिवसभर घरीच असायचा, तर त्याची बायको गौरी ही आपल्यासाठी जॉब शोधत होती. कट्टू सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस संध्याकाळी पाच साडेपाचच्या सुमारास राकेशनं आपल्या बिल्डिंगमध्ये तळमजल्यावर राहणाऱ्या व्यक्तीला फोन केला. मी माझ्या बायकोचा मृतदेह घरातल्या बाथरूममध्ये एका सुटकेसमध्ये ठेवलाय, त्याची माहिती पोलिसांना द्या, असं राकेशनं त्या व्यक्तीला सांगितलं. त्यानंतर लगेचच त्यानं आपल्या घर मालकालाही फोन करून हीच गोष्ट सांगितली. त्यावेळी घर मालकानं त्याबाबतची माहिती हुलीमाऊ पोलिसांना दिली. तेव्हा गुरुवारी रात्रीच पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन बाथरूममधली मोठी ट्रॉली सुटकेस बाहेर काढली. राकेशनं सांगितल्याप्रमाणे त्यात बत्तीस वर्षीय गौरीचा मृतदेह होता. पोलिसांनी मृतदेहाची पाहणी केली. तिच्या शरीरावर काही जखमा आणि धारदार शस्त्रानं वार केल्याच्या खुणा होत्या. पोलिसांनी तिचा मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवला. राकेशनंच गौरीची हत्या केली हे स्पष्ट होतं. राकेशचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी राकेशचा फोन ट्रेस करायला सुरुवात केली. मुख्य म्हणजे गुन्हा केलेला असतानाही राकेशचा फोन चालू होता. संध्याकाळी साडेआठच्या दरम्यान राकेशचं लोकेशन साताऱ्यातल्या शिरवळमध्ये असल्याचं पोलिसांना समजलं. त्यांनी लगेचच सातारा पोलिसांशी संपर्क केला. पोलीस राकेशच्या लोकेशनवर पोहोचले तेव्हा आपल्या होंडा सिटी गाडीत राकेश बेशुद्धावस्थेत असल्याचं त्यांना दिसलं. पोलिसांनी लगेचच त्याच्यावर भारती हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू केले. त्यानंतर त्याला पुण्यातल्या ससून हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करण्यात आलं. त्याच्यावर उपचार सुरू असतानाच राकेशनं आपल्या गुन्ह्याची कबुली दिली.
राकेशवर उपचार सुरू असल्यानं गौरीच्या हत्येमागचं सगळं कारण पोलिसांना समजू शकलं नाही. पण तरीही प्राथमिक तपासात घरगुती वादातून राकेशनं ही हत्या केल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. काही इंग्रजी माध्यमांमध्ये हत्येच्या दिवशी नक्की काय घडलं, राकेशनं गौरीची हत्या का केली त्याची माहिती देण्यात आली आहे. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार राकेश आणि गौरी बँगलोरला शिफ्ट झाले. तेव्हा राकेशला जॉब असला तरी गौरी आपला जॉब सोडून त्याच्यासोबत आली होती. ती बँगलोरमध्ये जॉब शोधत होती, पण तिला तो मिळत नव्हता. राकेशचं वर्क फ्रॉम होम असल्यामुळं तो रोज घरीच असायचा. त्यामुळं आपल्याला जॉब मिळत नसल्यानं गौरी राकेशशी सारखी भांडत होती. मला तुझ्यामुळे इथं यावं लागलं, त्यामुळे आता मला इथं नोकरी मिळत नाही, आपण दोघंही मुंबईला परत जाऊया असं ती सारखं राकेशला सांगत होती. त्यामुळे या दोघांमध्ये सतत वाद होत होते. अनेकदा हे वाद विकोपाला जात असल्याची माहिती काही माध्यमांकडून देण्यात आली आहे. सव्वीस मार्चच्या रात्रीही या दोघांमध्ये असाच वाद झाला. रात्री जेवणाच्या आधी या विषयावरून त्यांच्यात भांडण सुरू झालं. तिच्या कटकटीला राकेश वैतागला आणि त्यानं रागाच्या भरात गौरीच्या कानाखाली मारली. तेव्हा चिडलेल्या गौरीनंही प्रत्युत्तर म्हणून राकेशला सुरी फेकून मारली. यामुळं राकेशलाही दुखापत झाली. तेव्हा राकेशच्या रागाचा पारा आणखीनच वाढला आणि त्यानं त्याच सुरीनं गौरीच्या मानेवर आणि छातीवर तीन वार केल्याची माहिती पोलिसांनी माध्यमांना दिली आहे. गौरीची हत्या केल्यानंतर राकेशला त्याचा मोठा पश्चातापही झाला. तो रात्रभर गौरीच्या मृतदेहाशेजारी बसून होता. यावेळी तो तू माझ्याशी का भांडलीस, का असं वागलीस असं विचारत असल्याचंही सांगण्यात येत आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार राकेश त्या रात्री जेवलाही नाही, कारण पोलीस जेव्हा त्याच्या घरी पोहोचले तेव्हा शिजवलेलं जेवण हे जसंच्या तसंच शिल्लक होतं. गौरीची हत्या केल्यानंतर राकेशला त्याचा पश्चाताप होत होता. त्यानं बारा वाजता बँगलोरहून निघायचं ठरवलं. गौरीचा मृतदेह लांब कुठेतरी नेऊन टाकण्याचा विचार त्याच्या डोक्यात होता. त्यामुळं त्यानं तो मोठ्या ट्रॉली सुटकेसमध्ये ठेवला. पण आपल्याकडून हे होणार नाही हे लक्षात आल्यावर त्यानं ती बॅग घरातल्या बाथरूममध्ये ठेवली. रात्री बारा वाजता त्यानं आपली होंडा सिटी गाडी काढली आणि तो मुंबईत जोगेश्वरीला यायला निघाला. दुसऱ्या दिवशी म्हणजे गुरुवारी दुपारी बारापर्यंत तो साताऱ्यात येऊन पोहोचला. तिथून त्यानं आपल्या वडिलांना फोन केला आणि आपण गौरीची हत्या केल्याचं त्यांनी त्यांना सांगितलं. ती माझ्याशी भांडत होती म्हणून मी तिची हत्या केली, तुम्ही तिच्या आईला हे सगळं कळवा, तसंच मीही माझ्यासोबत फिनेल घेतलंय, मी सुद्धा आता स्वतःला संपवतो असं त्यानं वडिलांना सांगितलं. तेव्हा वडिलांनी तू असं काही करू नकोस, आपण पोलीस स्टेशनला जाऊन सगळं काही सांगू असं सांगितलं. पण त्यानंतर राकेशनं फोन कट केला. त्यानंतर राकेशच्या वडिलांनी जोगेश्वरी पूर्व पोलीस स्टेशनमध्ये जाऊन ही सगळी गोष्ट सांगितली. तेव्हा जोगेश्वरी पोलिसांनीही बँगलोर पोलिसांशी संपर्क साधून त्यांना माहिती दिली. तोपर्यंत राकेशनं आपल्या घरमालकाला ही माहिती दिल्यानं बँगलोर पोलिसांना या सगळ्या प्रकरणाची आधीच माहिती मिळाली होती. त्यानंतर गुरुवारी संध्याकाळी राकेशनं गाडीतच फिनेल प्यायलं. त्यानंतर तो साताऱ्यातल्या शिरवळजवळ बेशुद्ध झाला. त्यानंतर पोलिसांनी त्याला आधी भारती हॉस्पिटल आणि नंतर पुण्यातल्या ससून हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. दरम्यान आता त्याची प्रकृती सुधारली असून बँगलोर पोलीस राकेशला चौकशीसाठी ताब्यात घेऊन बँगलोरला रवाना झालेत.
आता राकेशच्या चौकशीत या प्रकरणी आणखी काही खुलासे होण्याची शक्यता आहे. तसंच गौरीचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट आल्यानंतर त्या रात्री नक्की काय घडलं होतं याची माहिती समोर येणार आहे. दरम्यान राकेशच्या वडिलांनीही याबाबत माध्यमांना माहिती दिली. गौरीची आई ही माझी सख्खी बहीण आहे. राकेशनं हत्येच्या दोन तीन दिवस आधीही माझ्या बहिणीला फोन करून गौरी आपल्याशी भांडत असल्याचं, आपल्याला त्रास देत असल्याचं सांगितलं होतं. तेव्हा बहिणीनंही त्याला समजावलं, पण अखेर जे व्हायला नको होतं तेच झालं असं त्यांच्या वडिलांनी सांगितलंय. तसंच गौरीच्या वागण्यावरून आधीपासूनच घरात तणाव होता. गौरी लहानपणापासूनच आक्रमक होती. तिनं आपल्या भावालाही मारहाण केली होती आणि तिच्या आईलाही त्रास दिला होता. त्यामुळंच तिच्या आईनं तिला समजावण्याचा प्रयत्न केला होता. गौरी आणि राकेश यांचं नातं चार वर्ष घरच्यांनी नाकारलं होतं. त्यांचे स्वभाव एकमेकांशी जुळणार नाहीत असं आम्हाला वाटत होतं, पण तरीही त्यांचं एकमेकांवर खूप प्रेम होतं आणि त्यांना लग्न करायचं होतं. त्यामुळं शेवटी आम्हीही त्यांचा निर्णय मान्य केला. पण लग्नानंतर त्यांच्या नात्यातील संघर्ष वाढत गेला आणि त्याचा शेवट असा झाल्याचं राकेशच्या वडिलांनी सांगितलंय. आता या हत्येमागं आणखी कोणतं कारण होतं का हे तपासात समोर येईलच. पण ज्या राकेशनं जिच्यावर जीवापाड प्रेम केलं, जिच्याशी लग्न करण्यासाठी त्यानं चार वर्ष घरच्यांचा विरोध सहन केला, त्याच राकेशनं गौरीची किरकोळ वादातून हत्या केली. ही गोष्ट मन सुन्न करणारी आहे.